नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आवळ्याचे लोणचे. तर मी काय केलंय, आवळा स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलाय. त्यानंतर तो 5 मिनिटं गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. जास्ती ओव्हरकुक नाही करायचा आहे. त्यातल्या बिया काढल्यात आणि अशा फोडी करून घेतल्यात. तुम्ही यापेक्षा बारीक फोडी पण करू शकता. मग त्यात हा जाईल मालवणी भाजका मसाला 2 चमचे, हिंग चिमूटभर, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ. मीठ जरा जास्तीच घाला, कारण लोणचं म्हटल्यावर मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यात मेथी आणि मोहरी हे मी भाजून त्याची पूड करून घेतली आहे, ते 2 चमचे. हा आपला सिक्रेट मसाला आहे, म्हणजे लोणचं मसाला म्हणू शकतो आपण याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. फोडींना व्यवस्थित कोट झाला पाहिजे मसाला. त्यानंतर तेल, 1 वाटी तेल कडकडीत गरम करून ते थंड करून घेतलेलं आहे. गरम तेल घालायचं नाही आहे, थंड केल्यानंतरच तेल घालायचं आहे लोणच्यामध्ये. आणि पूर्ण लोणच्याच्या वर तेल यायला पाहिजे इतपत घालायचं आहे. मी बरणीत ठेवणार तेव्हा व्यवस्थित हे होईल, म्हणजे मागाहून पण तुम्ही घालू शकता. आणि तयार आहे आपलं पौष्टिक आणि रुचकर असं आवळ्याचं लोणचं. धन्यवाद.